नमस्कार, मी प्रमोद खरात. आपण पाहत आहात maharashtra talk. मी आज बांदोडकर कॉलेजमध्ये आलो आहे. जिल्हास्तरीय युवा महोत्सव या ठिकाणी चालू आहे. चला तर आपण बघूया विद्यार्थ्यांनी या ठिकाणी काय काय प्रोजेक्ट केलेत आणि त्यांच्याकडून आपण त्या प्रोजेक्टची माहिती घेऊया.
नमस्कार, मी पार्थ विकास पठारे.
नमस्कार, मी रिया जनार्दन गुरव. नमस्कार, मी सहारा जाधव.
तर आम्ही एक असा प्रोजेक्ट निर्माण केलेला आहे ज्याच्याने आपल्या शेतकऱ्याला खूप मदत होऊ शकते. आपण आपल्या भारत देशाला एक कृषी संवर्धित देश म्हणतो, पण जर याच देशात शेतकरी आत्महत्या करत असेल तर कृषी संवर्धन हे नाव काही लागू नाही शकत. ज्या दिवशी आपल्या देशात शेतकरी सुखाने नांदेल, सुखाची भाकर खाईल, त्याच दिवशी आपण म्हणू शकतो की आपला भारत देश हा कृषी संवर्धित देश आहे. तर मी तुम्हाला आमच्या प्रोजेक्टबद्दल थोडक्यात समजवतो की सर्वात पहिले ही आमची एक पोल्ट्री आहे. इथे पोल्ट्रीमध्ये कोंबड्या आहेत. कोंबड्या कशा आहेत त्या आम्ही जाळीवर ठेवल्यात. त्याच्याखाली तलाव आहे. 1 एकरचं आपलं शेत आहे, त्याच्या मधोमध तलाव आहे, त्याच्यावर पोल्ट्री आहे. म्हणजे कोंबड्यांचं जे वेस्ट मटेरियल असेल ते डायरेक्ट तलावात पडेल. तलावात आपण गोड्या पाण्याचे मासे वगैरे आपण वाढवू शकतो, जसं की कटला वगैरे. कारण की हे जे मासे आहेत ते आपलं म्हणजे माशांची जी घाण असते तीच खाऊन वाढतात. असं करून ते मासे देखील वाढू शकतात, कोंबड्या वाढतीलच. नंतर मी वळतो आपल्या शेतीकडे. शेतीमध्ये आपण जास्त करून बियाणे प्रकार जास्त पेरू शकतो, कारण की गहू, तांदूळ, ज्वार, बाजरा हे सगळे आपण पेरले तर आपण एक चौथ हिस्सा आपल्या शेतातला बाजूला काढला ना की तो आपण वर्षभर आपल्या पोल्ट्रीतल्या कोंबड्यांना खायला घालू शकतो. त्याच्यामुळे आपला चाऱ्याचा पैसा देखील वाचतो. इथेच आपले दोन बिझनेस रेडी होतात, एक कोंबड्यांचा पोल्ट्रीचा आणि एक आपल्या माशांचा. आपलं शेती देखील होते. शेती जरी चांगली नाही झाली तरी शेतकऱ्याला काही प्रॉब्लेम येणार नाही. आता मी वळतो आमच्या गोठ्यांकडे. गोठ्यामध्ये आपण गुरंढोरं, गाय वासरू वगैरे सगळं ठेवू शकतो, ज्यांच्याकडून त्यांचं जे शेण असतं ते आपण आपल्या बायो कंपोस्ट पीटमध्ये टाकून खत तयार करू शकतो. आणि नैसर्गिक खत हे खूप उत्तम असतं आपल्या झाडांसाठी. त्याच्यामुळे जर ते खत दिलं तर शेतकऱ्याला अधिक उत्पन्न होऊ शकतो. मग त्याच्यानंतर आपले जे गुरंढोरं आहेत, म्हणजे गाई व म्हशी आहेत, त्यांचं जे दूध असतं ते जर आपण शुद्ध प्रकारात विकलं तर त्याला बाजारभाव देखील खूप छान मिळतो. मग तिथेच आपण शेताच्या एका कोपऱ्यात विहीर बनवली आहे. विहिरीतून आपण सगळीकडे कनेक्शन दिलं तलावात, कारण की सगळ्यांना पाणी लागतंच. आपण एका साईडला व्हर्टिकल फार्मिंग देखील केलेली आहे. त्याच्यामध्ये कसं थरावर थर रचून आपण शेती करतो. त्याच्यामध्ये वेलींचे प्रकार आपण जास्त लावू शकतो, जेणेकरून कसं त्यातून शेतकऱ्याला देखील जास्त उत्पन्न होऊ शकतो. नंतर आपण शेताच्या एका साईडच्या बांधाला आंब्याची झाडं, चिकूची झाडं, पेरूची, म्हणजे मोठी झाडं, त्याच्याकडून आपल्याला फळं पण भेटतील आणि त्या झाडामुळे पक्षी पण राहायला येतील. मग जेव्हा आपल्या शेतात काही पेस्टिसाइड, किडे वगैरे पडतील तर मग ते पक्षी आहेत ते किडे खाणार. त्याच्यामुळे आपल्याला तो पेस्टिसाइड करायची गरज देखील नाही लागणार. आणि आपण शेताच्या एका साईडला सोलार पॅनल देखील उभारले, जेणेकरून कसं आपल्या पोल्ट्रीमध्ये वीज लागणार आहे, इथे मोटरसाठी वीज लागणार आहे तलावात, परत यांना गुराढोरांना वीज लागणार आहे, व्हर्टिकलसाठी वीज लागणार आहे, जास्त करून विजेचं काम आहे. मग आपण ती वीज ह्या सगळ्यांसाठी वापरू शकतो. त्याच्यामुळे आपला जो वीज खर्च असतो तो देखील बचावतो. आणि आपण शेतात एक कुत्रा देखील पाळू शकतो, जेणेकरून कसं जर इतर गुरंढोरं आपल्या शेतात घुसले तर त्यांना हकलण्यासाठी कुत्रा खूप उपयुक्त आहे. आणि मी एक शेवटची गोष्ट बोलण्यात इच्छितो का, जर असा एखादा प्लॅन एखाद्या शेतकऱ्यांनी रेडी केलं तर तो मग आयुष्यभर सुखी राहील व त्याला कधी आत्महत्या करायचा विचार देखील पडणार नाही. मग आपण खरं बोलू शकतो की माझा भारत देश हा खरा एक कृषी संवर्धित देश आहे. ज्या दिवशी शेतकरी आत्महत्या करणं बंद करतील त्याच दिवशी आपण म्हणायचं की आपला देश खरा कृषी संवर्धित देश आहे. Thank you.
नमस्कार, माझं नाव मकरंद शहाजी जरग आहे. ही स्वरा माळी आणि ही लावण्या दळवी आहे. आम्ही आमचा प्रोजेक्ट बनवला आहे, ज्याच्यात आम्ही एका कपड्यापासून इलेक्ट्रिसिटी जनरेट करत आहोत. त्या कपड्याला वर आम्ही PVDF, acetone, graphite आणि नेल पॉलिशचा कोटिंग लावला आहे जे आणि कॉपर टेपने आम्ही त्याचा ॲनोड आणि डायोड बनवला आहे. त्याच्यातनीच आम्ही त्यालाच आम्ही डायोड आणि कॅपॅसिटरला कनेक्ट करून LEDचा मध्ये इलेक्ट्रिसिटी ट्रान्सफर करत आहोत. त्या PVDF मुळेच electrons throughout the current run होतात आणि इलेक्ट्रिसिटी जनरेट होते. तर आम्ही हे जे प्रोजेक्ट बनवलं आहे ते एक वेगळ्या वेगळ्या युजेससाठी बनवलं आहे, जसं की स्वतःहून लिट होणारे टेंट्स, मिलिटरी टेंटसाठी किंवा गावात जिथे इलेक्ट्रिसिटी नसते तिथे असा हवेनी हे कापड हलवून इलेक्ट्रिसिटी जनरेट करू शकतं. धन्यवाद.
माझं नाव श्रद्धा आहे आणि आम्ही एक प्रोजेक्ट तयार केला आहे, त्याचं नाव आहे सेग्रीबिन, म्हणजे स्मार्ट डस्टबिन. जसं की आपण बघतो, आजकाल लोक सुका कचरा आणि ओला कचरा एकत्र टाकतात, ज्यामुळे आपल्याला खूप कठीण म्हणजे परिस्थितींना सामोरं जावं लागतं. खूप डिझीज म्हणजे एखादा आपण आजार पसरण्याचे जे चान्सेस असतात ते खूप वाढतात. त्यासाठी आम्ही एक उपाय सुचवला आहे की आपण एक ऑटोमॅटिक डस्टबिन तयार करूया, ज्याने की आपल्याला सुका कचरा आणि ओला कचरा वेगळा करण्याची गरज लागणार नाही. ते मशीन ऑटोमॅटिकली सेपरेट करेल. त्यासाठी आम्ही हा प्रोजेक्ट तयार केला आहे. जसं की आपण इथे बघू शकतो, त्याला सेन्सर, मोटर्स आणि मॉइश्चर डिटेक्टर लागले आहे. इथे आहे सेन्सर, जिथे की आपण जो कचरा ठेवू तो सेन्स डिटेक्ट करणार आणि तो सिग्नल मॉइश्चर डिटेक्टरकडे जाणार. त्यानंतर जो 50%पेक्षा जर जास्त असेल तर तो वेटमध्ये त्या कचऱ्याला शिफ्ट करणार आणि जर 50%पेक्षा कमी असेल तर तो त्याला ड्रायमध्ये शिफ्ट करणार. अशा प्रकारे जो वेस्ट असेल तो ऑटोमॅटिकली सेपरेट, जसं की वेट आणि ड्रायमध्ये जाईल आणि आपल्याला ते सेपरेट करण्याची गरज लागणार नाही आणि आपण मोठमोठ्या प्रॉब्लेम्सचा एक इझी सोल्युशन काढू शकतो. Thank you.
सकाळपासून हा प्रोग्राम चालू आहे. त्यासाठी Additional Collector sir Harishchandra Patil sir उपस्थित होते. आपले बालगंधर्व पुरस्कार विजेते अश्मिक कामते सर उपस्थित होते. मॅडम होत्या, मी होते. खूप चांगल्या पद्धतीने सहभाग झालेला आहे मुलांचा. आता आपण मॅडमने सांगितल्याचप्रमाणे आपण बक्षीस समारंभाकडे वळलेलोच आहोत. शेवटचे विज्ञान प्रदर्शनाचं बक्षीस आता द्यायचं बाकी आहे. नक्कीच इथे जे जिंकलेले विद्यार्थी आहेत, जे पुढच्या आठवड्यामध्ये पालघरमध्ये विभागीय स्तरावर सहभागी होतील आणि नक्कीच तिथेही आपल्या आपल्या ठाण्याचा ठसा उमटवतील.
Thank you.
खूप छान मुलांचा प्रतिसाद आलेला आहे. वेगवेगळ्या शाळा, कॉलेजेस या उत्सवासाठी आज आलेले आहेत आणि आता आपण शेवटच्या टप्प्यामध्ये आहोत आणि प्राइज डिस्ट्रीब्युशन सुरू आहे सध्या. आणि कलेक्टर ऑफिस आणि ठाणे जिल्हास्तरीय यांचे मी खूप आभार मानते की बांदोडकर कॉलेज बरोबर त्यांनी संयुक्त विद्यमाने हा कार्यक्रम घेतलेला आहे आणि मुलांना प्रोत्साहन देत आहेत शासनाकडनं की त्यांनी त्यांच्या सुप्त कलागुणांना वाव द्यावा आणि नुसता अभ्यास नाही तर इतरत्रही त्यांनी सर्वांगीण विकास करावा. याबद्दल शासनाने उपक्रम केले, त्याबद्दल त्यांचे खूप खूप आभार.
किती महत्वाचा होता हा युवा महोत्सव विद्यार्थ्यांसाठी?
हा, आता जस्ट दिवाळीच्या सुट्टीनंतर सगळे कॉलेजमध्ये, शाळांमध्ये जॉईन झालेले आहेत. त्यामुळे फार थोड्या वेळामध्ये ह्या मुलांनी या प्रायोजिकेमध्ये, प्रतियोगितेमध्ये सहभाग केलेला आहे आणि फार चांगलं प्रदर्शन केलंय. आणि जज लोकांनी, जे जज आहेत त्यांचे, त्यांनी फार सुंदर त्यांच्याकडनं करून घेतलेलं आहे किंवा बघितलेलं आहे आणि काय गुण मिळाले असतील ते त्यांच्या कलागुणांना मिळालेले आहेत. आणि मला वाटतं विदाऊट गाईडन्स ही मुलं स्वतःचे गुण दाखवत आहेत, हे मला असं एकंदरीत इथे दिसतंय.
Thank you.